नमस्कार, मी Pragati Kulkarni आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे. आणि मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती बऱ्यापैकी झाडांचे संदर्भातले व्हिडिओज टाकत असते, तर अनेकांपर्यंत ते व्हिडिओ पोहोचत आहेत आणि लोकांना आवडत पण आहेत. तर तुमच्या सपोर्टसाठी खूप खूप धन्यवाद. आज तुमच्यासाठी एक मी छोटीशी टिप्स घेऊन आलेली आहे. तर ह्यापूर्वी मी कंपोस्ट खत कसं बनवायचं ह्याचा व्हिडिओ टाकलेला आहे यूट्यूब चॅनलवरती, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ती नक्की जरूर बघा. आणि हे कंपोस्ट खत घरच्या घरी बनवण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं त्याची पूर्ण सगळी प्रोसेस मी व्यवस्थित समजावून सांगितलेली आहे त्या व्हिडिओमध्ये. पण आता कंपोस्ट खत बनवण्यासाठी मेजर लागणार आहेत दोन गोष्टी, एक ओला कचरा आणि एक सुका कचरा. तर ओला कचरा तर आपला रेग्युलर घरामध्ये भाज्यांपासून वगैरे बनतो, डेली वेस्टेज असतो त्याच्यापासून बनतो. तर सुका कचरा कसा बनवायचा, तर सुका कचरा कशा कशापासून बनवू शकतो हे मी तुम्हाला सांगते. तर सुका कचरा हा कांद्याच्या सालीचा पाला, लसणाच्या सालीचा पाला, त्याच्यानंतर नारळाच्या शेंड्या ज्या असतात त्याच्यापासून, आंब्याची पानं, सणावाराला आपण आंब्याचं तोरण वगैरे लावतो तर त्याच्यापासून, फुलांपासून आपण हे सुका कचरा बनवू शकतो. त्याचबरोबर अजून कशापासून बनवू शकतो, तर आपल्या ह्या डेली आपण ज्या पालेभाज्या वगैरे वापरतो तर त्या पालेभाज्या ओल्या असतात, त्या ओल्या पालेभाज्या उन्हामध्ये जर वाळवल्या तर त्याच्यापासून सुका कचरा आपण घरच्या घरी बनवू शकतो आणि कंपोस्ट खतासाठी वापरू शकतो. आपण फ्लॅट सिस्टीममध्ये राहतो तर आपल्याकडे काही झाडं, मोठी बाग वगैरे नसते, त्यामुळे आपल्याकडे पालापाचोळा वगैरे सगळं येणार कुठून, तर त्यामुळे आपण सुका कचरा विना कंपोस्ट खत बनवायचं आपलं राहून जातं घरच्या घरी. पण हा सगळ्यात सुंदर आणि छान उपाय आहे की तुम्ही घरच्या घरी सुका कचरा पण बनवू शकता. चला तर कसा सुका कचरा बनवायचा हे मी तुम्हाला दाखवते. तर इकडे तुम्ही बघू शकता, मी आत्ता जस्ट कोथिंबीर नीट केलेली, तर कोथिंबीरीच्या दांड्या वगैरे ह्या पानं जी कुजलेली होती किंवा खराब झालेली ती काढून टाकली. त्याचबरोबर कैरीची चटणी केल्यामुळं कैरीचे छिलके जे वरचे काढलेले होते ते पण आहेत. हा जो ओला कचरा आहे हा पूर्णपणे आपण उन्हामध्ये जर 1-2 दिवस सुकवला, वाळवला तर ह्याच्यापासून सुका कचरा तयार होतो. आणि ह्या पालेभाज्यांचे दांडे वगैरे आहेत ते लगेच वाळतात. तर त्याच पद्धतीने तुम्ही बघू शकता इकडे मी मेथी, पालक, कांद्याची पात, त्याच्याबरोबर बटाट्याच्या साली, कोबीचा पाला हे सगळं अशा पद्धतीने जे वेस्टेज होतं ते सुकवलं 2-3 दिवस उन्हामध्ये आणि त्याच्यापासून असा सुका कचरा घरच्या घरी तयार केलेला आहे.
आणि तयार झाला सुकला कचरा की त्याचे आपण कात्रीने कट करून असे छोटे छोटे पीसेस करायचे आणि हे कंपोस्ट खताच्या सुका कचऱ्याचा जो लेअर द्यायला लागतो त्याच्यासाठी वापरायचा आहे. एकदम सोपी गोष्ट आहे सुका कचरा घरच्या घरी बनवणं. तर वाटतं हे अवेअरनेस जे आहे कंपोस्ट खत घरच्या घरी बनवण्याचं हे प्रत्येकापर्यंत पोहोचलं पाहिजे आहे. घरच्या घरी आपण खूप छान पद्धतीने कंपोस्ट खत बनवू शकतो. कंपोस्ट खतासाठी ओला कचरा, सुका कचरा लागतो, थोडीशी माती लागते आणि थोडंसं गिरजणाला आपण जसं दही घालतो तसं दही किंवा ताक लागतं. एवढ्या सगळ्या गोष्टी असल्या की आपण एकावर एक लेअर देऊन आपण कंपोस्ट खत घरच्या घरी खूप छान पद्धतीने बनवू शकतो. आणि ओला कचरा, सुका कचरा हे दोन्ही आपण वेस्टेज करून कचरा टाकून प्रदूषण वाढवण्यापेक्षा आपण त्याच्यापेक्षा झाडांसाठी आपल्या छान असं खत घरच्या घरी बनवू शकतो. तर ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा, आणखीन हा व्हिडिओ अनेक लोकांपर्यंत पोहोचवा, म्हणजे हे जे कचरा वेस्टेजचा अवेअरनेस आहे हे सगळ्यांपर्यंत पोहोचलं जाईल. मी झाडासंदर्भातले वेगवेगळे व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी घेऊन येत असते. तर माझी छोटीशी गॅलरीमधलीच, बाल्कनीमधलीच गार्डन आहे, तर त्याच्यामध्ये मी वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावलेली आहेत आणि त्याच्यावरती मी प्रयोग करत असते. आणि ज्यावेळेला मला त्याचा फायदा होतो, रिझल्ट मिळतो, त्यावेळेला मी त्याचा व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत पोहोचवत असते. तर व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करण्यासाठी सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.